नमस्कार मंडळी, भरणी नक्षत्र जे आहे मेष राशीतलं दुसरं नक्षत्र नक्षत्र त्याच्याबद्दलची माहिती आपण जाणून घेतोय. तत्पूर्वी जी आपण नक्षत्रांची मालिका चालू केली आहे अश्विनीपासून रेवतीपर्यंत, त्यातल्या अश्विनी नक्षत्राची माहिती मागील भागात आपण जाणून घेतली. आता भरणी नक्षत्रावर जन्मलेले लोक जे आहेत ते नक्की कसे असतात, त्यांची स्वभाव इत्यादी वैशिष्ट्ये जी आहेत, नकारात्मकता सकारात्मकता इत्यादी सर्व विषय जे आहेत ते आपण या भागामध्ये जाणून घेणार आहोत. जाणून घेऊयात भरणी नक्षत्राबद्दल. भरणी नक्षत्र हे मेष राशीतील म्हणजे अग्नितत्वाच्याच राशीतील दुसरं नक्षत्र आहे. हे नक्षत्र सुद्धा अग्नितत्वाचं नक्षत्र असून त्याची देवता साक्षात मृत्यूची देवता जी यमराज सांगितलेली आहे ती आहे. या नक्षत्राला पर्यायी नावं म्हणूनच यम, कृतांत, याम्यभ अशी वेगवेगळी संस्कृत ग्रंथामध्ये सांगितलेली आहेत. आता वराह मिहिराचार्यांनी या नक्षत्रावर जे जन्मतात त्यांचा स्वभाव वैशिष्ट्य सांगितलंय. कृतनिश्चय सत्यारुक दक्षः सुखितश्च भरणीषु. या नक्षत्रावर जन्मणाऱ्या व्यक्ती अतिशय दृढनिश्चयी, सत्यवादी, तसंच त्यांना कोणीही खोटं बोललेलं आवडत नाही व स्वतःही खोटं बोलत नाहीत. अतिशय दक्ष व जागरूक स्वभावाच्या अशा त्या व्यक्ती असतात. सुखी व्यक्ती प्रायशः या नक्षत्रावर जन्माला येतात. भरणी नक्षत्रावर जन्मलेल्या व्यक्ती अतिशय कामी, त्वरित सफलता मिळावी अशी इच्छा ठेवणाऱ्या, निरोगी म्हणजे कोणताही रोग यांना शक्यतो होत नाही आणि भूक थोडी असते म्हणजे थोडं थोडं भोजन खूप वेळा करतील, पण एकाच वेळेला ताटात जास्त पदार्थ घेऊन हे लोक भोजन करत नाहीत. ज्यांचं जन्म नक्षत्र भरणी आहे असे लोक हुशार, सौंदर्योपासक, भौतिक सुखांची आवड असलेले, संगीत नाटक प्रेमी, कलाप्रेमी आणि पर्यटक स्वभावाचे असतात. सतत फिरायची त्यांना आवड असते. चांगले कपडे परिधान करणं आणि राजशाही राहणीमान यांना आवडतं. त्याचप्रमाणे विविध कला, गायन, खेळ आणि क्रीडा क्षेत्रात यांची रुची असते. हे नक्षत्र मुलींसाठीही सौंदर्य इत्यादी दृष्टीने सकारात्मक परिणाम देणारं आहे. हे नक्षत्र जर कुंडलीमध्ये खूप प्रभावामध्ये जर असेल तर उगाचच खोटं बोलण्यामध्ये रुची असतात अशा व्यक्तींना, तसंच गर्विष्ठ आणि थोड्याफार प्रमाणात अहंकारी अशा व्यक्ती असतात. संगीत, नृत्य, कला आणि अभिनय, मनोरंजन व नाट्यक्षेत्र, मॉडेलिंग, फॅशन डिझायनिंग, आर्किटेक्चर, छायाचित्रण, व्हिडिओ एडिटिंग, सौंदर्याशी संबंधित व्यवसाय, प्रशासकीय कामं, शेती, जाहिरात, मोटार वाहनांशी निगडीत कामं, हॉटेल, कायदा इत्यादी क्षेत्रांमध्ये उत्तुंग यश या व्यक्तींना मिळू शकतं. तुमचा कल हा बचत करण्याकडे दिसून येतो, असं हे भरणी नक्षत्राच्या व्यक्तींचं स्वतंत्र स्वभाव वैशिष्ट्य आहे.
आता भरणी नक्षत्र हे चिबीट दृष्टीचं नक्षत्र सांगितल्यामुळे या नक्षत्रावर कोणतीही वस्तू हरवल्यास ती अतिशय विलंबाने प्राप्त होते. त्याचप्रमाणे हे यमाचं नक्षत्र असल्यामुळे या नक्षत्रावर जर कोणाचा मृत्यू झाला तर त्रिपुष्करे याम्य भेवा कुलजान मारये ध्रुवम अशी त्याची फलश्रुती दिली आहे. भरणी नक्षत्रावर मृत्यू झाल्यास घरात इतर कोणाचा तरी मृत्यू होऊ शकतो, त्यामुळे त्याची स्वतंत्र शांती जर या नक्षत्रावर मृत्यू झाला तर करण्यात येते. आता हे भरणी नक्षत्राचं जसं स्वतंत्र वैशिष्ट्य आपण बघितलं तर पुढच्या भागामध्ये आम्ही येतोय कृत्तिका नक्षत्राविषयीची माहिती घेऊन. जरूर जाणून घ्या. आमची ही स्वतंत्र अशी जी मालिका आहे नक्षत्र मालिका, ती स्वतंत्रपणे ऐका. नमस्कार.